श्रोते हो नमस्कार. मी चंद्रकांत पागे, Mission Online Counselling चा चीफ काउन्सिलर. स्वगत या माझ्या विचारमंथनामध्ये आपलं सहर्ष स्वागत. आजचा विषय आहे काळा रंग अशुभ. सर, माझ्या मुलाला जरा सांगता का तुम्ही, त्याला नेहमी काळा शर्टच घालायचा असतो. आजकालच्या मुलांना ना शुभ अशुभ काही कळतच नाही बघा. आम्ही आमचे वडील काय सांगतील ते ऐकायचो. हल्लीची मुलं आई वडिलांना जुमानतच नाहीत. काळा रंग अशुभ असतो हे सांगून सांगून मी दमलो. आता तुम्ही सांगितलं तर तो ऐकेल याची खात्री आहे, म्हणून तुम्हाला विनंती. एका मुलाच्या वडिलांचा हा तक्रारीचा सूर. मी म्हटलं, साहेब जरा दोन मिनिटं डोळे बंद करून बसा आणि कल्पना करा की पृथ्वीतलावरची लहान मुलांपासून ते म्हाताऱ्या माणसांपर्यंत सगळीच माणसं रंगीत केसांची, रंगीत भिवया असलेली, रंगीत बुबुळं असलेली असतील तर कशी दिसतील हो? रंगीबेरंगी किंवा पांढऱ्या मण्यांचं मंगळसूत्र घातलेल्या महिला कशा दिसतील? पृथ्वी तलावरचा काळा रंगच नाहीसा झाला तर? पहिल्यांदा तुम्ही मला सांगा, लहान बाळाला काळं तीट का लावतात? त्याच्या डोळ्यात काळं काजळ का घालतात? काळे केस, काळ्या भिवया, काळी बुबुळं, काळ्या मण्यांचं मंगळसूत्र या सगळ्या गोष्टी अशुभ आहेत? आणि असतील तर मग त्या पूर्वीपासून आज तागायत प्रचलित का आहेत? तेव्हा सगळ्यात पहिल्यांदा काळा रंग अशुभ असतो हे तुमच्या डोक्यातून काढून टाका. काळा रंग सौंदर्य खुलवण्यासाठी आहे. काळा हा शब्द एक सांकेतिक भावप्रदर्शन आहे, पण रंगात अशुभ असं काहीच नसतं. पोरानं आमचं तोंड काळं केलं असं कुणी पालक म्हणतात तेव्हा प्रत्यक्षात पोरानं पालकांच्या तोंडाला काळा रंग फासलेला असतो का? नाही. या ठिकाणी त्याचं वर्तन अशुभ असतं. काळा पैसा असं आपण जेव्हा म्हणतो तेव्हा प्रत्यक्षात त्या नोटा काळ्या असतात का? नाही. या ठिकाणी वृत्ती अशुभ असते. कृष्णकृत्य, दोन नंबरचा पैसा, ब्लॅक मार्केटिंग, ब्लॅक मॅजिक अशा अनेक बाबींचा उल्लेख करताना काळा हा शब्द प्रतिकात्मक स्वरूपात वापरला जातो. पण आपल्याला रंग हा मूर्त स्वरूपात डोळ्यांना दिसत असल्यामुळे काळ्या रंगालाच अशुभ मानण्याची मानसिकता वाढत गेली आहे. म्हणूनच की काय, काळे तीळ ज्यामध्ये इतर सगळे चांगले गुणधर्म असतानाही ते जास्त करून मरणोत्तर क्रियाकर्माच्या वेळी वापरले जातात. कृष्ण कृत्य म्हणजे वाईट कृत्य, म्हणून कृष्णाला वाईट म्हणू का आपण? वर्तन, वृत्ती, समज, गैरसमज, त्यातून तयार झालेल्या रूढी आणि समाजातल्या व्यक्ती हे सगळं एकाच पद्धतीने जोखून कसं चालेल? थोडं चिंतन हवंच ना प्रत्येकातलं तथ्य जाणून घेण्यासाठी. आजकालच्या मुलामुलींना नावं ठेवण्याआधी हे जाणून घ्यायला हवं की ती बुद्धिजीवी आहेत. आपलं म्हणणं त्यांना लॉजिकली पटवून देता यायला हवं, अन्यथा त्यांचं म्हणणं, वागणं आपण स्वीकारायला हवं.